नमस्कार. आता आपण सुरुवातीला तूळ राशीचं भविष्य पाहणार आहोत. सांगायला आनंद वाटतो की तूळ राशीच्या व्यक्तींना हा महिना नोव्हेंबरचा अत्यंत चांगला, यशदायक, लाभदायक, असामान्य, असाधारण आणि अलौकिक असा जाणार आहे. ज्याला नशीब म्हणतात, ज्याला भाग्य म्हणतात, हे भाग्य तुळा राशीच्या व्यक्तींना त्यांच्या वाट्याला येणार आहे. व्यवसायाला दहापैकी दहा मार्क आहेत. आर्थिक लाभालाही अतिशय विशेष महत्त्व आहे, विशेष यश आहे. तुम्ही परमेश्वराला आंधळा मागतो एक आणि देव देतो दोन, अशी स्थिती तुळा राशीच्या व्यक्तींची आहे. आर्थिक लाभ होणार आहेत, नोकरीत पगारवाढ होणार आहे, उधारी वसूल होणार आहे, उसनवारी वसूल होणार आहे आणि जे शेअर्सचे व्यवसाय करतात त्यांना या महिन्यात भरपूर लाभ होणार आहे. तुम्ही ज्या व्यवसायात आहात, तुम्ही ज्या उद्योगात आहात, तो व्यवसाय उद्योग तर वाढणार आणि नुसता वाढणार नाही तर त्यात यश मिळणार, पैसे मिळणार. अचानक धनलाभाची या महिन्यात विशेष शक्यता आहे, पगारवाढीची शक्यता आहे. प्रॉपर्टीला हा महिना चांगला आहे. तुम्हाला वाहन घ्यायचं आहे, जागा घ्यायची, त्याच्याकरता चांगला आहे. आणि बिल्डर, डेव्हलपर्स, कॉन्ट्रॅक्टर्स त्यांना महिना चांगला आहे. शासकीय कामाला चांगला आहे. शासकीय कामाला महिन्याचा उत्तरार्ध विशेष चांगला आहे. आरोग्याला हा महिना चांगला आहे. अमुक एक गोष्ट कमतरता आहे असं नाही, तुम्हाला बढती मिळेल. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये आपणाला प्रतिष्ठा मिळेल, नावलौकिक मिळेल, यश मिळेल, पद मिळेल, तुमची वाहवा होईल. तुमचे निर्णय बरोबर येणार आहेत.
आणि नशीब नशीब ज्याला म्हणतो ते नशीब तुळा राशींच्या व्यक्तींचं अत्यंत चांगलं आहे. या महिन्यात पत्नीचा सल्ला घ्या. पत्नीचा सल्ला तुळा राशींच्या व्यक्तींना अधिक फायदेशीर ठरणार आहे. यश आणि यश, सुयश आणि सुयश, प्रत्येक कामामध्ये लाभ होणं, यश मिळणं, कामं मार्गी लागणं, कामं होणं, शासकीय कामात यश मिळणं, या सर्व दृष्टीने हा महिना अत्यंत चांगला आहे. तेव्हा आपण या महिन्यामध्ये जेवढं काही काम करता येईल, व्यवसायाकडं अधिक लक्ष देता येईल. तुम्हाला जर बँकेकडून कर्ज मिळायचं असलं तर ते कर्ज मिळणार आहे, खाजगी लोकांच्याकडून मिळणार हवं असेल तर ते मिळणार आहे. आणि प्रतिष्ठा मिळणं, नोकरीत बढती मिळणं, राजकारणात समाजकारणात नावलौकिक पद मिळणं, प्रॉपर्टीत यश मिळणं, उधारी उसनवारी वसूल होणं, या सगळ्या दृष्टीने महिना चांगला आहे. फक्त मोठ्या प्रवासात आणि वाहनं चालवताना थोडी काळजी घ्या आणि बाकी कशाच्याही बाबतीत काळजी करू नका. तुम्हाला नावलौकिक यश मिळणारच आहे, पैसा मिळणारच आहे, नाव होणारच आहे, प्रॉपर्टीची कामं मार्गी लागणार आहेत. शासकीय लोकांना त्यांच्या हाताखालच्या लोकांचं सह सहकार्य मिळणार आहे. तुम्हाला या महिन्यात कर्मचारी वर्गाचं यश मिळणार आहे, कर्मचारी वर्गांचं सहकार्य लाभणार आहे, शत्रुपीडा नाही. तुमच्या प्रगतीच्या आड या महिन्यात कोणी येऊ शकणार नाही. तुम्हाला जे मिळणार आहे ते शंभर टक्के मिळणार आहेच. तुमच्या यशाच्या आड, तुमच्या प्रगतीच्या आड या महिन्यात कोणी येऊ शकत नाही. नशीब तुम्हाला भरभरून देणार आहे. तुम्ही अगदी प्रसन्न व्हाल, आनंदी व्हाल, सुखी व्हाल, संपन्न व्हाल. अशी तूळ राशींना सर्व क्षेत्रामध्ये, सर्व तुमच्या कामामध्ये यश, लाभ या सर्व गोष्टी मिळणार आहेत. आता हे जे भविष्य आम्ही सांगतो हे फक्त या आठ महिन्याचं असतं, परंतु तुमची व्यक्तिगत पत्रिका बघणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण तुमच्या व्यक्तिगत पत्रिका कशी आहे आणि ती व्यक्तिगत पत्रिका पाहायची असेल तर आमचा जो पत्ता आहे किंवा आमचा जो फोन आहे त्याच्यावर आपण संपर्क साधावा आणि मग तुमचं वैयक्तिक भविष्य आपणाला पाहता येईल. तुम्ही या ठिकाणी या आमच्या या याला यूट्यूबला सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट्स असल्या तर पाठवा. नमस्कार.